सेन्सर आहे आणि ह्या बटनाखाली 1.5 फुटाचा सेन्सर आहे. तर ते पाण्याची पातळी सांगते तुम्हाला, पाणी कुठपर्यंत गेले कुठपर्यंत नाही ते.
हां हां.
आता आम्ही पहिलं काय करायचो, एक 2 तास पाणी द्यायचो त्याला, सोमवारी 2 तास आणि गुरुवारी 2 तास, म्हणजे आम्ही ठरवून आपला असा अंदाजे.
हं. हं.
आणि मशीन बसवल्यापासून एकच तास द्यावं लागते, मी एक तासात भागतंय त्याचं, मध्ये बास पाणी.
बरं. हं.
आपलं पहिलं 2 तास पाणी जायचं, मग तो फायदा झाला, पाण्याची बचत झाली.
50%. हां.
हा, 50%च बचत झाली. आणि पाणी कमी झाल्यामुळे रोगाला कमी पडते बळी परत ते.
हं. हां.
आणि ते परत हे जे सगळं ते वरचं हवेचं आहे, पाण्याचं आहे, पाऊस किती पडला ते आहे.
हां.
नंतर हे सेन्सर साईडचे आहेत, मग ते इथून एक 2 किलोमीटरचं कवर करते ते परिसर.
हं. असं आहे.
हां, मग ह्या बाब तुमच्या प्लॉटला कुठला रोग येणार आहे आता त्याची माहिती देते ते, की बाबा बुरशीचा येणार, तुमचा तेलकटचा येतोय, किंवा अजून थ्रिप्स जास्त होणार आहे, ते मेसेज देते की असं असं संभावना आहे तर तुम्ही हे स्प्रे मारा.
हं. हां. हं. हं, हं.
मग ते कुठला स्प्रे मारायचा ते पण कंटेंट देतात आपल्याला.
कितीला हे गेलं सगळं मग?
हे 40,000 रुपयाला आहे.
होय.
हां, हां.
काय आहे, म्हणजे चांगला आहे ते.
हा ना.
आणि त्याचा वार्षिक 9,000 रुपये हप्ता आहे मला हे.
हा.
वार्षिक.
9,000 रुपये आपल्या ह्याचा रिचार्ज आहे त्याचा.
हा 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 हा.
बर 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 असं.
पण ते जर आपण असं वापर, समजा आता बाग तुटून गेली, ते बंद करून ठेवायचं, ते परत आपल्याला परत कंटिन्यू करता येते परत.
हा.
हं, हं.
म्हणजे मशीन बंद केलं तर तुमचा रिचार्ज
खरंच छान.
थांबतोय थांबतोय थांबतोय.
थांबणार, परत चालू करेल त्यावेळेस चालू ते.
हो हो हो. आता हे आम्ही 2 वर्ष झाली एकाच रिचार्ज चाललंय आमचं.
बरं.
पहिलं पाणी देताना करायचं सुरू आणि 6 महिन्यात चालवायचं आपण, ते परत बंद करायचं.
आणि 9,000 रुपये म्हणजे 49 रुपये.
आता 2 वर्ष झाली का बसवलेलं?
हो, 1.5-2 वर्ष झाली बसवलेलं.
मग आता तुम्हाला हे पाण्याचं नियोजन सांगत होतं 2 वर्षापासून सांगतंय, तर 2 वर्षात फळांचं किंवा उत्पन्न तुमचं फरक पडला का?
हो, जैसे तेच आहे.
त्याच्या आधी ज्यावेळेस तुम्ही जास्त पाणी देत होता त्यावेळेस जास्त होतं ना आता कमी पडलं?
पाणी आपण पहिलं देतो त्यावेळेला थोडं तेलकट 2 झाडा होता मला ह्या बागेत.
हां.
पाणी कमी केल्यामुळे ह्या वर्षी तेलकट एकाही झाडामध्ये दिसलं नाही कुठंच.
बरं, रोगाचं झालं पण उत्पन्नात काय फरक पडला का?
जे आज दिसलं होतं त्याच्यावर बी नाही ना.
काय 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 बदल नाही, काय नाही. मागच्या वर्षी 12 टन निघालाय ना, आता ह्या वर्षी त्याच आसपास निघाला असता, 10-12 आसपास निघाला असता.
हं, हं.
पण काय त्याची गॅरंटी नाही, अजून निघेल पण, अजून साईज जर झाली बऱ्यापैकी तर निघेल पण, असं काय आता सांगू शकत नाही.
हां, व ही जर झालं.